नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
काही दिवसांपूर्वी स्थानिक वृत्तपत्रात वाई शहरातील श्री महागणपती मंदिराला जोडून असलेल्या महत्त्वाच्या पुलावरील दुतर्फा सुरू असलेल्या अनधिकृत दुकानांबाबत सविस्तर वृत्त प्रसिद्ध झाले होते. या पुलावरील अतिक्रमणांमुळे वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण होत असून पादचाऱ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर बनला आहे. मात्र एवढे स्पष्ट वास्तव समोर येऊनही वाई नगर परिषद आणि वाई पोलीस प्रशासनाने अद्याप कोणतीही ठोस कारवाई केली नसल्याचे चित्र दिसून येत आहे. सार्वजनिक जागेवर बिनधास्तपणे उभारलेली ही अवैध दुकाने आजही जैसे थे स्थितीत सुरू असून रस्त्यावर पसरलेला पसारा तसूभरही कमी झालेला नाही. यामुळे प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहे. शहरातील नागरिकांच्या मते नगर परिषदेतील काही अधिकारी आणि यंत्रणेतील उदासीनता यामुळे वाई शहर अतिक्रमणाच्या विळख्यात अडकत चालले आहे. वाहतुकीस अडथळा, अपघाताचा धोका आणि शहराच्या सौंदर्यावर होणारा विपरीत परिणाम याकडे पोलीस प्रशासन सोयीस्कर दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांमधून होतो आहे. नियमांचे उल्लंघन उघडपणे होत असतानाही कारवाई न होणे यामागे नेमके कोणाचे पाठबळ आहे, असा सवाल वाईकर नागरिक उपस्थित करत आहेत. वृत्तपत्रात पुराव्यांसह बातम्या प्रसिद्ध होऊनही कारवाई होत नसेल तर प्रशासनाची जबाबदारी नेमकी कोणावर आहे? नगर परिषद आणि पोलीस यंत्रणा या अतिक्रमणाकडे जाणीवपूर्वक डोळेझाक करत आहेत का, की नियम केवळ कागदावरच उतरले आहेत, असे प्रश्न आता उघडपणे विचारले जात आहेत. हा विषय केवळ अतिक्रमणापुरता मर्यादित नसून तो प्रशासनाच्या कार्यक्षमतेचा, इच्छाशक्तीचा आहे. वाईसारख्या ऐतिहासिक आणि पर्यटनदृष्ट्या महत्त्वाच्या शहरात अशी बेशिस्त अवस्था कायम राहिल्यास त्याचे गंभीर परिणाम भविष्यात भोगावे लागतील हे निश्चित आहे. वाई शहराचे सौंदर्य, सुरक्षितता आणि सुव्यवस्था जपण्यासाठी नगर परिषद आणि पोलीस प्रशासनाने दिखाऊ नव्हे तर ठोस आणि कायमस्वरूपी कारवाई करणे गरजेचे आहे. पुलावरील सर्व अनधिकृत दुकाने तात्काळ हटवून नागरिकांना दिलासा द्यावा, अन्यथा शहरवासीय या निष्काळजीपणाचा जाब विचारल्याशिवाय राहणार नाहीत, असा इशारा नागरिकांकडून दिला जातो आहे. सातारा वाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.